नमस्कार, राम राम, जय शिवराय मंडळी. मंडळी, आपण जो हा व्हिडिओ पाहता हा व्हिडिओ मंडळी गोरनले गाव आहे. गोरनले हे गाव जामनेर तालुक्यात असून जळगाव जिल्ह्यातील आहे. काल झालेल्या वादळी वाऱ्या व गारपीट व पावसामुळे या शेतकऱ्याचं केळीचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये केळीला कशाप्रकारे घड पडले होते आणि नेमके केळीचे घड कटनवर म्हणजेच कापणीवर आल्यानंतर या वादळी पावसाचा तडाखा या केळीला बसलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याचं पूर्णपणे नुकसान झालेलं आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या शेतकऱ्यांना सरकारकडून मदत मिळेल व त्याचं आर्थिक नुकसान काही ना काही स्वरूपात भरून निघण्यास मदत होईल. मित्रांनो, आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर शेतकऱ्यांची व्यथा आणि दशा मांडण्याचा प्रयत्न करीत असतो, म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व जेणेकरून आपल्या यूट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.